मार्ग फाउंडेशननं मकर संक्रांतीनिमित्त अनोख्या पद्धतीनं शुभेच्छांचं बॅनर लावून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं.
मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या अधोगतीला कारणीभूत असलेल्या विषयांना हात घालून उपहासात्मक पद्धतीनं मकर संक्रांतीच्या शुभेच्छा शहरातील विविध भागात अनोख्या बॅनरद्वारे लावून शुभेच्छा, प्रबोधन आणि समस्या हे एकाच दगडात दोन नव्हे तर तीन पक्षी मारून सोलापूरच्या विकासाच्या प्रश्नांकडे कानाडोळा करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्याचा प्रयत्न केला. मिलेट प्रकल्प, उजनी धरणातील हक्काच्या पिण्याच्या पाण्याची चोरी, वाढती बेरोजगारी, त्यामुळं होणारं स्थलांतर, स्मार्ट सिटीची प्रलंबित कामं, परिवहन व्यवस्था, हद्दवाढ भागाच्या विकासाचे प्रश्न यासारखे अनेक विषय प्रलंबित आहेत. यावर शहरवासियांनी तसंच अनेक संघटनांनी आवाज देखील उठवला आहे. तरीही यंत्रणा ढिम्मच आहे. लोकप्रतिनिधीसुद्धा हा विषय गांभीर्यानं घेतात की नाही अशी शंका या निमित्तानं निर्माण होते. शहरातील प्रमुख चौकात हे बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. यावर सोलापुरात सोशल मीडियावरून अनेक रील्स, व्हिडिओ व्हायरल होऊन प्रचंड धुमाकूळ सुरू आहे. येत्या काही दिवसात लोकसभा, विधानसभा निवडणुका होणार आहेत. सोलापूरचे प्रश्न चव्हाट्यावर आणून संतोष पवार हे आणखी कोणकोणत्या शुभेच्छा शहरवासियांना देतात याची उत्सुकता आता वाढली आहे.